एकंदरीत सध्या जे आपल्या फिजिओथेरपी डिपार्टमेंटला जे सुसज्ज चांगलं डिपार्टमेंट आहे आणि चांगले रिस्पॉन्स पण मिळतो आहे. ते एक निदर्शनास एक गोष्ट इकडे आली की जे 50% रुग्ण जे येत आहेत जवळपास ते ते मानेचं दुखणं असेल, कमरेचं दुखणं आणि पाठीच्या कणाशी संबंधित जास्त आजार दिसत आहेत. <clears throat> Mainly आम्ही विचारलं, त्याच्यानंतर काम करणाऱ्या पद्धती लोकांच्या त्याच्यात जेव्हा स्टडी केलं तेव्हा वाटलं की एक्झॅक्ट काज काय आहे की एवढे पेशंट तरुण वयामधले मुलं लोकं जास्त आहेत. तर आम्ही ते बघितलं तर एकंदरीत जे आज सध्याची लाईफस्टाईल आहे, सिटिंग तुमचे पोश्चर्स आहेत, तुम्ही मोबाईल वापरता दिवसभर, कम्प्युटरवर बसलेले असतात काम करताना, ते पोश्चर आहे, त्या ते सपोर्ट जो असतो मणक्याला तो प्रॉपरली मिळत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी आणि रॉंग पोझिशन कंटिन्युअली एका स्क्रीनवर कंटिन्युअसली बघत जाता एका पोझिशनमध्ये, त्याच्यावर स्नायू जे आहेत बॉडीचे, अंगाचे, त्याच्यात ताण पडतो आणि याच्यामुळे हे दुखणं सुरू होतं. आणि त्याच्यानंतर बऱ्याच अंशी जे आपला मेन बॉडीचा कणा आहे, जो पाठीचा कणा बोलूया किंवा ते स्पाईन बोलू त्याला, ते नेकपासून तर आपल्या कमरेपर्यंत याच्यावर काही त्याचे विपरीत परिणाम होतात. हे थोडे डिसलोकेशन होणं, डिस्क बल्ज होणं हा प्रकार त्याच्यामुळे उद्भवू शकतो. त्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमची पोश्चर, बसण्याची तुमची पद्धत, चालण्याची पद्धत, बॉडी बॅलन्स करून ठेवण्याची पद्धत ह्या खूप महत्त्वाच्या आहे. परंतु आपण कामाच्या दगदगीत, इकडे तिकडे पडण्याच्या दगदगीत ह्या सगळ्या गोष्टी विसरतो आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम निर्माण होतो आहे. तरी आम्ही ते एक सेशन घेतो लोकांना की बसायला कसं पाहिजे, ऑफिसमध्ये कसं बसायला पाहिजे, चेअर कशी असायला पाहिजे, स्क्रीनवर कंटिन्युअसली जे काम करणारे, वर्क फ्रॉम होम ही जी पद्धत आहे त्याच्यामुळे ते कंटिन्युअसली लॅपटॉपवर बसून खाली मान घालून हे लोक कंटिन्युअसली तासन तास काम करतात आणि नक्की त्याचा विपरीत परिणाम बॉडीवर होतो. तर या सगळ्या सवयी सोडून यांना ते वेगवेगळे लॅपटॉपला स्टँड येतात, कम्प्युटर डेस्कटॉप जो कम्प्युटर आहे तो जर वापरला, ते एक सर्टन हाईटला जर वगैरे ठेवलं आणि खुर्ची चांगली घेऊन त्याच्यावर प्रॉपर पोझिशन घेऊन जर आपण जर काम केलं तर नक्कीच या गोष्टी कमी करू शकू. मेनली काही ड्रुपिंग शोल्डर्स व्हायला लागलेत आणि बाकीच्या काही बऱ्याच गोष्टी व्हायला लागल्या. पायाला आग होणं, पायाचे स्नायू दुखणे, हे सगळेचं उगम जो आहे तो मणक्यातनं जाणारे जे मज्जातंतू त्याच्यातनं त्याच्यावर प्रेशर पडल्यामुळे होतो. तर ही जर सगळी काळजी आपण घेतली तर नक्कीच आपण अशा आजारापासून दूर राहू. धन्यवाद.